माय लक्ष देऊन ऐका, अंतकरणाचे कान करून ऐका. लेकरं असावी छत्रपती संभाजी राजांसारखी लेकरं असावी. हो, विशेष वाटतं शिवाजी महाराजांचं चरित्र सांगताना एवढं वाटत नाही काय, संभाजी महाराजांचं चरित्र सांगताना वाईट वाटतं. कारण सध्या एक ट्रेंड ट्रेंडिंगला विषय आहे बरं का, तो म्हणजे एक पिक्चरची लय चर्चा होती, लय तुमच्या इकडं ऐका नाही मला माहीत नाही, नाही म्हणजे सगळीकडं त्याची चर्चा, एवढी चर्चा की गावागावात पिक्चर लावला जातो. तो पिक्चर कोणता कोणता? क्या बात है, असा आवाज आला पाहिजे. छावा पिक्चर आहे का नाही? कोणाचा आहे रे छावा पिक्चर? कोणाचा? जोरदार आवाज आला पाहिजे. कोणाचा? संभाजी महाराजांचा पिक्चर आहे, बरोबर. आणि मला बरं या गोष्टीचं वाटलं की सैराट बिराट लय झाले पिक्चर, पण त्याच्यापेक्षा वाव आपल्या छावाला भेटला ना, खरंच मन भरून आलं का? गरज होती त्याची, गरज होती का? छत्रपती संभाजी महाराज म्हणजे सामान्य व्यक्ती नाही मावशा हो, जरा ऐका. एवढे राजे महाराजे झाले पण हाल हाल करून मारणारा एकच राजा होता, छत्रपती संभाजी महाराज. वाईट वाटतं आज त्यांची पुण्यतिथी आहे, माहीत आहे का काही लोकांना? मला माहीत नाही. आज दिसत नाही, आज काळा दिवस आहे का? कारण राजा हरवला हो, स्वराज्याचा धाकला धनी निघून गेला. आजचा काळा दिवस म्हणतात. माय खरं सांगू, छत्रपती संभाजी आज संभाजी महाराज अजून काही वर्ष असायला पाहिजे होते. जेव्हा छावा पिक्चर पाहिला, माझं माझा भाऊ माझ्याकडे आला बोलत, म्हणे तायडे छत्रपती संभाजी महाराज अजून जगले असते ना ग, फक्त महाराष्ट्र नाही अखंड हिंदुत्वाचा नकाशा त्या माणसानं बदलून ठेवला असता. एकदा एकदा देवानं संधी दिली पाहिजे आणि देवानं म्हटलं पाहिजे, जा बाळा कुठं जायचंय तिथं जा, जा बाळा भूतकाळात जायचंय तिथं जा. जर भगवंतानं मला परत जाण्याची संधी दिली ना तायडे, मी आनंदानं जाईल, मी पळत जाईल, मी धडपडत जाईल छत्रपती संभाजी महाराजांकडं. आणि संभाजी महाराजांना सांगल, राज आपली माणसं गद्दार निघणार आहे, राज आपली माणसं गद्दार होणार आहेत, तुम्ही पहिल्यांदा इथून निघा राज. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना सावध केलं असतं आणि अखंड हिंदुत्वाचा नकाशा बदलून ठेवला असतं. तायडे आपले का गद्दार निघले ग? किती संभाजी महाराजांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, जरा विचार करा महिला मंडळ. आज काळा दिवस म्हणतो आपण, जरा विचार करा. स्वयंपाक करताना तेलाचा शिंतोडा उडून आला, अंगाची लाही लाही होते. तेलाचा शिंतोडा जरी उडून आला, अंगाची लाही लाही होते. मावशाहो जरा विचार करा, भाकरीची वाफ जरी पोळली ना, जीवाची लाही लाही होते. चार पाच दिवस हाताला फोड आलेला असतो, हात चोळत बसतो. अरे छत्रपती संभाजी महाराजांच्या तर गरम सळ्या डोळ्यामध्ये घातल्या, त्या माणसाला किती वेदना झाल्या असतील जरा विचार करा. कुणीतरी यावं, अंगाचं कातडं ना कातडं काढावं, कुणीतरी यावं, काढलेल्या कातड्यावरती नमक चोळावं, अरे कुणीतरी यावं डोळे फोडावे, कुणीतरी यावं जीभ छटावी, कुणीतरी यावे कान छटावे, कुणीतरी यावं बोट छटावी, अरे कुणीतरी यावं डोक्याचे केस उपटावी, कुणीतरी यावं बोटाची नख काढून जावं. एवढं हाल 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 करून मारलं. पण जगाच्या पाठीवर एकच राजा मोडेन पण वाकणार नाही. धर्म कधी त्यांनी सोडला नाही. एक वेळ प्राण जाय पण धर्म ना जाय या निष्ठेने राहणारा एकच राजा छत्रपती संभाजी राजेकडे. म्हणून त्यांच्याविषयी थोडी तरी आपल्या मनामध्ये किंवा आलीच पाहिजे हो. किती राजांनी सोसलं. आजचा काळा दिवस म्हणून मला एकच म्हणावंसं वाटतं, राज राज संभाजी रमाज घेऊन गेला काळ, राज शुभाच रबाळ, राज संभाजी माझ घेऊन गेला काळ, राज शुभाच रबाळ. म्हणून मावशा संभाजी महाराज आज असायला पाहिजे होते. काही इतिहास बदल असता राजानं. म्हणून मी म्हणते राहू द्या त्यांच्यासाठी डोळ्यात पाणी येणं, पण किमान अभिमानानं गर्वानं त्यांचं नाव घ्यायचं का? कारण आपल्या कपाळावरचा गंध ज्यांच्यामुळं शाबूत आहे ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत. कारण ShivajiMaharaj जर तलवार होते तर त्या तलवारीची धार म्हणजे छत्रपती संभाजीराजे होते. म्हणून शिवाजीराजे एक पोलादाची पार आहेत, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहेत. शिवाजीराजे
पोलादाची पार आहे, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे.
शिवाजीराजे एक पोलादाची पार आहेत, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे.
शिवाजीराजे एक पोलादाची पार आहे, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे.
कधी नाही भिणार तलवारीच्या पातीला, पत नाही लावणार वारकऱ्याच्या जातीला,
पत नाही लावणार वारकऱ्याच्या जातीला, पत नाही लावणार वारकऱ्याच्या जातीला.
कधी नाही भिणार तलवारीच्या पातीला, पत नाही लावणार वारकऱ्याच्या जातीला,
पत नाही लावणार वारकऱ्याच्या जातीला,
पत नाही लावणार वारकऱ्याच्या जातीला. मराठ्याला शोभेल असे दोनच वाघ आहेत, संभाजीराजे त्यांच्या तलवारीचे धार आहेत. शिवाजीराजे एक पोलादाची पार आहेत,
संभाजीराजे त्यांच्या तलवारीची आहे. शिवाजी राजे एक पोलादाची पार आहे, संभाजी राजे त्यांच्या
तलवारीची धार आहे.
शिवाजी राजे
तलवारीची धार आहे.
शिवाजी राजे त्यांच्या तलवारीची धार आहे.
छत्रपती ShivajiMaharaj की. जरा जोरदार स्वाभिमानानं अभिमानानं जयघोष करा, कारण राजा कुठल्या जातीचे आहेत म्हणून त्यांचं नाव घोष करायचं असं नाही. छत्रपती ShivajiMaharaj, छत्रपती SambhajiMaharaj कुठल्या जातीचे आहेत म्हणून नाही, ते महाराष्ट्राच्या मातीचे आहेत म्हणून अभिमानानं त्यांचं नाव घ्यायचं आहे. म्हणून जोरदार खणखणीत दणदणीत छत्रपती ShivajiMaharaj की, छत्रपती SambhajiMaharaj की.